Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
माननीय स्वर्गीय पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर पॅनेलचा.
साथ, युवा वर्गाची साथ, अनिल भाऊन केलेल्या कामाचं आणि सुहासभाईच्या रूपाने या भागामध्ये एक स्वप्न दिसत आहे की भाऊंचं अपूर्ण स्वप्न भैयाच्या रूपानं या तालुक्यामध्ये, या भागामध्ये पूर्ण होईल, याच्यावरती विश्वास देऊन सर्व रेवानगरच्या मतदारांनी आमच्या पॅनेलला बहुमतानं विजय केलं. सर्व गावातील मतदार बंधू बंधूंचं आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
शेतकरी विकास पॅनेलचा घवघवीत असा विजय झालेला आहे. त्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की सत्तावीस तारखेला म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनाच्या केवळ तीन दिवस अगोदर आम्ही त्यांच्याशी एक तास या विषयावर बैठक केली आणि त्याच दिवशी मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं भावना शब्द दिला होता की हे पॅनल बहुमताने निवडून आणेन, त्याप्रमाणे मी ते आणलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही भाऊंच्या अनिल भाऊंप्रमाणेच सुहासभाई यांच्या पाठीशी आज सगळा गाव खंबीरपणे उभा राहील एवढा शब्द देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सोसायटी लिमिटेड रेवानगर Vita याची पंचवार्षिक निवडणूक दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी होती. यामध्ये आम्ही माननीय अनिल भाऊ यांच्या आशीर्वादाने अ, स्वर्गीय माननीय आमदार अनिल भाऊ बाबर शेतकरी विकास पॅनेल याच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व उमेदवार बहुसंख्य मतानं निवडून आलो. या निवडून येण्यामागं अनिल भाऊंनी केलेलं आजपर्यंतचं मार्गदर्शन आणि अनिल भाऊचेच आशीर्वाद आम्हा सगळ्यांना या ठिकाणी कारणीभूत ठरलेले आहेत. त्याचबरोबर या अ, निवडणुकीच्या आणि या निकालाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की येथून पुढे आम्ही सर्वजणच माननीय अनिल भाऊंचा विचार जपून विचारांच्या रूपानं भाऊंना नेहमीच अमर ठेवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.